बाबांना एकदाच पोहोचलो केदारनाथ महादेवाच्या मंदिर जवळ. बघा.
मंकी ब्लॉग बनवतोय.
मी ब्लॉगच बनवतोय. चला तर भावांनो, मग जाऊया मंदिरात. अरे मकडा, मंदिराच्या आत कॅमेरा अलाउड नाही.
गार्ड साहेब, मला गोप्रो आत नेऊ द्या, नाहीतर माझं ऑडियन्स तुमची जॉब खाऊन टाकतील. गार्ड साहेब, हे घ्या गोप्रो कॅमेरा, चोरी करून घरी नेऊ नका.
काय राव, काय पण म्हणता.
भावांनो, सॉरी यार, मंदिराच्या आत कॅमेरा अलाउड नाही म्हणून मी माझा गोप्रो या साहेबांना देतोय. भेटू मग महादेवाचं दर्शन झाल्यावर. भावांनो, एवढ्या उंचीवर आलो पण मन मात्र खाली ठेवून आलो महादेवाच्या चरणी. आता वाटतंय कॉन्टेंट पेक्षा शांती भारी असते.
भावांनो, दर्शन झालं पण चप्पल गेली आणि देवाला सांगितलं, भोलेनाथ, दर्शनासाठी आलो होतो, डोनेशन नको होता. भोलेनाथ भेटले. आता घराकडे निघतोय. मित्रांनो, खूप थंडी आहे यार आणि खूप मजा आली.
भावांनो, जाता जाता आपल्याला चप्पल घेऊन जायचं. सहाशे रुपयाला घोडा लागला.
खूप भूक लागले यार. मी देवाकडे काही मागितलं नाही, पण आता वाटतं थोडं शेंगदाणं मागायला पाहिजे होतं.
भावांनो, समोर वडापावची गाडी दिसतीये, चला जाऊया. आणि माझं पोट एवढं ओरडतंय जणू मीच तळलोय त्या कढईत.
ओ काका, मिरची तिखट नाही ना? नाहीतर मला संडास लागायची.
भावांनो, वडापाव लय खाल्लं, पैसे पण नाहीत. आता निघूया, नाहीतर वडापाववालेच भांडे घासायला लावतील.
भावांनो, रात्र होत आली आहे, टेंट लावूया, नाहीतर उंदीर पण आपल्यावर येऊन झोपेल. भावांनो, टेंट मध्ये आलो पण थंडी एवढी आहे की झोपताना गादीऐवजी बर्फच लावली आहे वाटतं. भावांनो, सकाळचं दृश्य एवढं भारी आहे, संडासला जावावं म्हणतोय पण पाणी बर्फासारखं आहे राव.
माझे बूट नाहीयेत, कालच्या वडापाववाल्या जवळच राहिलं वाटतंय. ते आणायला पण जाऊ शकत नाही, कारण मी त्याच्याकडे नऊशेचं उधारी केलंय आणि बूट आहे साडेनचा. अवघड झालं राव.
भावांनो, टेंट काढूया आता, नाहीतर वडापावाला येईल, टेंट घेऊन जाईल आणि उरलेले तीनशे रुपये वसूल करेल.
भावांनो, थोडं पुढे आलो आणि बघा काय धा- समोर पाण्याचं डबक. चला तर मग यातच आंघोळ करून टाक.
भावांनो, आठ दिवस झाले आंघोळ केली नाही. चला मग आता पाण्यात अशी उडी मारतो की आठ दिवसांची मळ एकदम निघायला पाहिजे.
आई ग, पायाखाली काहीतरी चिकटलं, गुदगुल्या करतोय. अरे च्या, हा तर मासा आहे राव. भूक लागली आहे राव जाम. आणि बघा, वरून देवाचा प्रसाद मासा चालत आला पायाशी. चला, फोडणी टाकूया मग.
आजचं इतकंच. पुन्हा भेटू नेक्स्ट पार्ट मध्ये. तोपर्यंत झिंगाट मंकी शोला सबस्क्राईब करा, कारण पुढचं पार्ट एकदम झिंगाट आहे.